रेशन दुकानदाराच्या मनमानी कारभाराला कंटाळत रेशन कार्डधारक पोहोचले शासन दरबारी. रेशन कार्ड धारकांचा पुरवठा अधिकारींना घेराव. पुरवठा अधिकारी देताय रेशन कार्ड धारकांना
हा, दुकान नंबर 191 सर.
काय आहे तुमचे म्हणजे समस्या काय आहे?
आजची आमची समस्या ते आमच्या पण त्यांनी रेशनच देऊन नाही राहिला. तिसरा महिना चालू झाला.
3 महिन्यापासून?
हा, 2 महिन्याचे खाऊन गेला, तिसरा महिन्यापासून. आणि कार्डही आमच्या तिथं जमा आहे.
काय पावतीवर दिली का?
काहीच नाही, काहीच नाही.
पावतीवर पण काही दिली?
पावती वगैरे कुठलंच काही नाही. हा, 2 महिन्याचे थांबवून घेतले आणि माल दिलाच नाही त्यांनी.
समजून माल नाही दिला?
नाही.
बरं, त्याबाबत तुम्ही का तक्रार केलेली आहे?
हो, मग इथं दोन वेळेस आलो, इथं तहसीलला, पुन्हा प्रांतापाशी गेलो आम्ही. आता तिथं पुन्हा आणखी इथं मामलेदारपाशी आलो, मामलेदारने त्यांनी सांगितलं तुम्हाला आम्ही देऊ बा. असं चालू आहे आता.
तक्रार कोणाकडे दिली तुम्ही?
आता पहिल्यांदा तसं याला दिली होती.
अधिकारी दिली का?
हा, प्रांताकडे दिली होती तिथं.
कोणाकडे दिली?
आता मामलेदारकडे दिली.
तहसीलदारांना दिली का इथं पुरवठ्याला?
हा. नाही, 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 इकडे तहसीलला.
तहसीलला दिली का?
हो.
तहसीलदार साहेबांना दिली?
हा, साहेबला यांना दिलेली आहे.
चालेल.
3 महिन्यापासून आम्हाला रेशन देत नाही हा व्यक्ती. 3 महिन्यापासून रेशन देत नाही. हे कार्ड जमा करून घेतलेले, थंब घेऊन घेतो, रेशन देत नाही. कशासाठी देत नाही? तो सांगतो आम्हाला तिथून माल भेटलेला नाही. माल भेटत नाही का यांना? ना? आणि बाकीचे विचारायचे आता ते तो डायरेक्ट स्पष्ट सांगतो की मी रेशन वाटून दिलेलं आहे. हा रेशन वाटत नाही, कसं काय सांगतो रेशन वाटून दिलेलं आहे? हा? हा रेशन देत नाही कोणाला आणि कसं काय सांगतो रेशन देऊन दिलं विचारायला गेले तर?
आणि आणखी काय सांगतो, तुम्ही काय देव इथे करल्या देवा, कुठे फिरा. डायरेक्ट.
म्हणजे गरीब लोकांचे 3-3 महिन्याचे रेशन खाते, हा कशासाठी खाते?
गव्हर्नमेंटना माल आहे, तुमले वाटायला हरकत काय गव्हर्नमेंटचा माल आहे ना तो.
घरून थोडी देते तो.
गव्हर्नमेंट वरतून तुमले काही पैसा लागत नाही, काही नाही, नुसतं वाटप ना बी तुमले.
याबद्दल आपण काय कारवाई करणार आता रेशन दुकानावरती?
हे सर, मागच्या टायमाला बी आले होते, तिथं आमचे फोटो वगैरे घेतले होते,
हा, नाही.
हा, सर, आले होते. आले होते.
मागच्या वेळेस.
मागच्या महिन्याला.
हा.
दुकानावर फोटो काढला याने तरी.
तुम्ही काय कारवाई केली त्याबाबत सर? हा?
तरी पण
मग आता तरीही रेशन दुकानदार, मजूर रेशन दुकानदार यांना रेशन देत नाही, त्याबद्दल आपण काय करणार? अहवाल किती दिवसाची वाट पाहणार अहवालाची? आणि मग अहवालाची वाट किती दिवस पाहणार? लोकांना माहिती करायची आहे.
हा.
आणि मग किती दिवस वाट पाहणार बॉस अहवालाची? तोपर्यंत यांनी भीक मागून खायचे का?
हा, कारण
कार्ड सुद्धा जमा आहे सर आमचे.
हा?
नाही, नाही, मग त्याच्यावरती काय कारवाई करणार तुम्ही आता?
गहू नाही, तांदूळ नाही, आमले इतली अडचण छे, हद्दीना बाहेर अडचण आहे. पण फुकटचा माल आहे ना हो, गव्हर्नमेंट देतो, यांना वाटपला काय हरकत आहे का?
हा, पण ठीक आहे, यांनी मागच्या महिन्यात घेतलं होतं आमच्या, त्यानंतर त्यांनी थांब घेतले, तरी माल दिला नाही आम्हाला. याचे कारण काय मग? असं हे प्रकरण करून आले होते ना आमच्या तिथं.
दर महिन्याला कोटा भेटतो ना.
हा.
हो सर, 2 महिन्याला कोटा भेटतो, दर महिन्याला.
तसं नाही माझं म्हणणं सर. अरे, 2 मिनिटं शांत घ्या. तसं नाही, माझे सांगायचं मतलब काय सर, तुम्ही त्या दिवशी आले तिथं, आमचे घेतले, नावं घेतले, सर्व काही घेतलं.
नाही, आता बोलला ते मान्य आहे, पण अहो, एक महिना झाला, एक महिना झाला सर.
हा, मागच्या महिन्यात
एक महिना होऊन गेला ना तरी. असं? बरं, गरीब लोक आहे सर. एकाला बी कोणाला शेती नाही इथं. आणि बरं, मजुरीवाला आहे सगळे. आणि यांच्यापाशी शेती नाही, काही नाही आहे.
बरं, एक थंब घेणं त्यांच्या कायद्यात बसतं का? थंब घेणं कायद्यात बसतं का?
नाही बसत.
3 महिन्याचे थंब घेणं कायद्यात बसतं का? नाही ना, मग थंब नाही, नाही, नाही. मग ते तक्रार घेऊन आले तर कायद्यात बसतं का? मग तुम्ही त्यांच्यावरती काय कारवाई करणार?
आपल्या चौकशी करून अहवाल सादर केलेला आहे आपण.
तरी नाही, तरीही त्यांनी वापस थंब घेतलेला आहे. वापस अजून तो वापस थंब घेतला.
जोडून दिला आहे तहसीलदार साहेबांच्या आदेशाने.
ते आता जोडलेलं सर, आम्ही मान्य करतो तुमचं, ते म्हणतो, पण आम्ही एक महिना आधी तुम्ही आमचे फोटो घेऊन गेले, त्या पुन्हा आम्ही
हो ना, हो, त्याच्यावरच कारवाई केली ना.
डायरेक्ट आम्हाला इलाज नाही सर, आम्ही पर्यंत कशी गेलो?
थंब का बरं जात मग? त्याला कंट्रोल नाही देणार होता, ते थंब का बरं जात त्याने?
आणि बरं, गरीब माणसं, गरा, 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 हमेशा फिरायचं, याला अर्थ नाही ना हो. याला अर्थ नाही ना. तुम्हाला वरून माल भेटतोय, महिना बदलला का लगेच माल भेटतोय.
त्याने बोलेल होता, नाही तुमने कंट्रोल द्या, ते दोन वाटना बसतो आम्ही. असं त्यांनी भाषा करत होती, म्हणून आम्ही
वाटणार काय म्हणे, माझ्या बापच्या पोटचा नाही तुम्हाला दोन कंट्रोल दिली. हा, मग आता काय करणार?
आधार कार्ड जरा असं, जरा आधार कार्ड जरा असं. माल देत नाही काही.
काय बोल? ते कसं आहे, मेहरबानी करा, आमचं एवढं करा काहीतरी. हा.
एवढं आम्ही पाय पडतात,
आम्हाला आम्हाला 3 महिन्याचा अनाज आम्हाला भेटायला पाहिजे, 3 महिन्याचा. आमचा हक्क आहे, 3 महिन्याचा आम्हाला भेटायला पाहिजे.